नाही आमच्या संग फिरायला हे सांगा.
माझी तब्येत नाही बरोबर.
काय झाले तब्येतीला?
चक्कर येते, डोकं दुखतंय.
इथं मंडळी आता आम्ही आलेलो आहे अकलूजमध्ये अकलाई देवीला. हे बघा मंदिराचा परिसर आहे. कमानीत आता आलोय, एंट्री पूजा आणि मी आलोय. माग आहे आता येस दर्शन आहे भाऊ, आरती आली, आबी दर्शन पुढं कसं पळतोय बघा. आतमध्ये हे मंदिर आहे. मंदिरात कुठल्याच म्हणजे फोटो वगैरे काढू देत नाही ते, बरोबर आहे का? फरशी पोळते. अकलाची इथनं सुद्धा दर्शन घेऊ शकता तुम्ही. हो का बघा, दिसले का? हे हो का, आतमध्ये काही फोटो बिटो काढू देत नाही ते.
तर डबल टाक. चला चला पोहतो इथे.
नंदी हे तर सुद्धा बगीचा आहे बघा मोठी मस्त बगीचा. तुम्ही आता बघितली, देवीचं दर्शन घेतलं. पडचाल खाली, हळूया हळूया.
पप्पा खरंच की सगळं भारी असत.
हम्म मोठं मंदिर आहे अकलायचं.
पप्पा पप्पा आपण पहिले इथं आलतो का नाही?
हो, तू लहान होता तेव्हा आलो होतो आपण इथं. हे अकलायचं शिखर, हे असं आहे मंदिर अकलायचं.
म्हणजे कळतं आपल्याला काय देव बोलत नाही पप्पांना. साखर धरा. साखर धरा होतो.
ते पण आणायला पाहिजे होतं.
ए धरा पोरांनो, ए साखर धरा.
हे तर मसान होता होता पहिला. हो, मसानभूमीतच मंदिर आहे.
काय
हे मशानवाटा.
तिथं कुठं तरी आहे की आता.
इथं नारळ फोडते ती.
हम्म.
तिकडं बसायचं असलं तर तिकडं बसायचं.
तिकडे चला.
ए पोरांनो चला इकडं.
इकडे चला.
हम्म इकडं बगीचा आहे बसायला.
चला कुत्री बघा.
म्हणते अकलायला मी कधीच आली नव्हती. आणि येस तर म्हणतोय आपण बारकं होतो तेव्हा आलतो का नाही पप्पा इथं?
मग ते कवा बघितलं काय की ते स्वप्नात बघितलं.
हा <laughs> होय, आता तो बी पाया पड नाकलायला.
मी पहिल्यांदाच आली अकलायला. हो.
अकल मग <laughs> हाय की तरी पडा पाया लांबनच पडा मुसोबाय.
अक्कल का मला नाही काय अक्कल.
मी गेली झालं.
हे इथं कावळा कसा बसलाय बघ की,
पोरांच्या आहे का पाय
पाणी प्यायला कावळा बसलाय तिथं. चालू नळ आहे का तो तिथं गेला बघ उडून आता.
त्याच्या बी तिथंच ठेवल्या त्या काढून.
पाणी पित होता. झालं चालू आहे दर्शनचं खेळायला झोका.
इथं इथं फिरायचं नाही रे, चप्पल नाही.
बघा आता आम्ही बसलो इथं. ही बसायचा गोलघुमट आहे इथं. बसायला बाकड केले ती येणार जाणार सगळ्याला प्रत्येकाला, आहे का नाही?
हम्म.
दमली काय की तू बोलून?
ऊन लय लागायला लागलं, पाय पोळले.
<laughs> बर,
लय गार सावली चांगलं,
मग गार सावलीत एकदम आलो इथं.
लय गार.
आणि आता फिरायचं वगैरे झालंय, अकलायचं दर्शन झालंय, सगळं झालंय. आणि मग पूजेचं लई दिवस झालं माझ्या मागं होतं रडगाणं की अहो मला येळापूरला जायचंय, मला येळापूरला जायचंय, आरतीकडे जायचंय, तिच्या बहिणीकडे.
जायचं जायचं म्हणत शनिवार रविवार जाऊ म्हणत म्हणत त्याला पाच सहा महिने उलटून गेले.
सहा महिने गेले त्याला गेलं.
तर आता मुहूर्त आलता
तर आता मग ते दिवस आलाय आणि आता ती गावाला वगैरे फिरून आलेली आहे.
नाही, ती सोन्याचा दिवस उगवला.
<laughs> हा, ती सोन्याचा दिवस उगवून आता मावळत आलाय. तर मग आता दिवस मावळत आता,
हनुमान बैल हे मैदाळा लागायला लागले पायाला.
हा मग आता निघायचंय का घराकडं आता?
मग जायचंय, मग काही राहायचंय.
हां. आणि यश बघा कधीच डोक्याला असं कपाळाला अंगारा वगैरे लेत नव्हता. त्याला आज काय म्हणायला, त्याला म्हणलं आकलायला आलोय आपण, आणि हेच कपाळाला जर लावलं तर आकल देतो देव.
अकल माग अकला देत असते, अकल देत
लगेच लिहिला अशी टोपी लगेच वर केली आणि ला लावा मला का तर अकल येते म्हणून,
आणि द्यायला लगेच. आणि त्यांनी मला म्हणलं धर तुला बी लाव, तुला बी अक्कल.
अकल येते. <laughs> मग झालंय मस्तपैकी फिरून वगैरे झाले. कसं वाटलं मग तुम्हाला दोन तीन दिवसात?
भारी वाटलं की, छान वाटलं.
हा करमलं ना?
इकडं आल्यावर भारी वाटतं तर लय ते झालं
कुठं मजा आली येळापुरात लय पूजाला मजा आली खास.
लय गरम होत तर काय बोलायचं कामच नाही.
कवा यायचंय म्हणते तुम्हाला, कवा न्यायला येत आहे, कवा न्यायला येत आहे.
वाटायचं कवा कवा दिवस कवा दिवस उजडतोय.
हा बरं झालं ओके मस्तपैकी.
राहिलो एक दोन दिवस.
हम्म.
आय तर म्हणली आरतीकडे कधी उन्हाळ्याचं यायचं नाही, पावसाळ्यातच यायचं बाबा.
<laughs> मग चला निघूयात का आता? हा चला मंडळी, मग निघले ते सगळे आता झाले, आता आम्ही निघणार आहे.
होय नाही का तिकडे बसली आरती.
आता आरती इथनं बा माघारी जाणार आहे येळापूरला. हे त्याला रडू देऊ नको जाता ना.
<laughs> आरतीला होय.
हा
दाजी तर म्हणत होते, जा तुला सुट्टीला जायचं असलं चार पाच दिवस.
होय.
म्हणले न ग मला.
<laughs> बरं बरं चालतंय मग चला निघू आपण. हा हा सगळं खरं, पण आपल्या सगळे योगेश भाऊ सुद्धा आले ते, पण एवढ्या सगळ्यात योगेश भाऊ कुठं दिसला नाही. तर ह्याच्या मागचं कारण तुम्हाला योगेश भाऊ सांगते. तुम्ही का आला नाही आमच्या संग फिरायला हे सांगा.
माझी तब्येत नाही बरोबर.
काय झाले तब्येतीला?
चक्कर येते, डोकं दुखतंय.
इथं अकलाच्या पाया पडाय सुद्धा आला नाही तुम्ही.
हिथनच पडलो, हिथनच पाया पडलो.
फिरायचं राहू द्या, फिरायचं लांबच राहिलं. देवाला कुठं गेलो तुम्ही थांबत नाही, तुम्ही काय बसला काय तर त्याच्या मागं असतो उद्देश.
काय नाही, मला बरं वाटत नाही, ऊन लागतंय कसलं, <laughs>
हे बघा इथं बसले ते, इथं गाडी पशीच बसले तर फिराय कुठं आलं नाही आमच्या संग.
त्याच्यामुळे बसलो इथंच.
चक्कर येते काय <laughs> पूजा?
हम्म. डोकं दुखतंय रे,
अगं तुझ्या भावाला चक्कर येते या,
काय गार पाजलं असतं मग.
सांगितलं नाही काय नाही, नुसतं असं तुंबून बसले आणि बसले.
डोकं दुखतंय रे.
सारखं रुसतंय ही माझ्यावर, सारखं रुसतंय.
रुसायला काय तुम्ही शिवी दिले काय मला?
हा आल नाही देवाला तिकडं.
नाही, माझं रातच्यापासून डोकं दुखतंय माझं लय.
बरं असू दे, आम्हाला त्या नादानं तर कळलं की डोकं दुखतंय ते आम्हाला माहित नव्हतं आतापर्यंत. बरं चला मग मंडळी, भेटूया.
अरे गाडीवर जायचं.